नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर हा आहे 26 जानेवारीचा व्हिडिओ. म्हणजे 26 जानेवारीच्या दिवशी कोल्हापूरमध्ये शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे मस्त असं हे काही चित्रांचं प्रदर्शन भरवलेलं. तर खूप सुंदर सुंदर छायाचित्र होती तिथं. तर मला आवडलेली काही चित्र मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, नक्की बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील ती चित्र काढलेली आहेत ती. परत त्या चित्रांची माहिती आपण त्याच्या खालीच मेन्शनसुद्धा केलेली आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर ज्यांनी ज्यांनी चित्र काढले आहेत त्यांनीच ती माहिती तिथं मेन्शन केलेली आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. इतकी सुंदर तिथं चित्र आहेत.
चला तर, कशी वाटली तुम्हाला ही चित्र? खूप मस्त आहेत. तर प्रत्येक वर्षी 26 जानेवारीच्या दिवशी हा तिथं हे प्रदर्शन कायम असतं. जर का तुम्हाला यावेळी नाही बघायला मिळालं तर तुम्ही पुढच्या वर्षी 26 जानेवारी दिवशी तुम्ही इथं जाऊन बघू शकता. त्यानंतर तिथेच हा देशभक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम सुरू होता, तो सुद्धा आम्ही थोडा वेळ बघितला आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर मस्त असा हा 26 जानेवारी तिथं सेलिब्रेट केलेला होता.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.